सामान्य विज्ञान इयत्ता आठवी संपूर्ण स्वाध्याय पाठ दुसरा आरोग्य व रोग. चला या पाठाचा स्वाध्याय आपण पाहूया. फरक स्पष्ट करा. संसर्गजन्य व असंसर्गजन्य रोग. संसर्गजन्य रोग एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होण्याचा संभव असतो. असंसर्गजन्य रोग रुग्णापासून दुसऱ्या निरोगी माणसाला होण्याचा काहीही धोका नसतो. दूषित हवा, पाणी, अन्न किंवा वाहक याद्वारे हे रोग पसरतात. हे रोग कोणत्याही माध्यमाद्वारे संक्रमित होत नाहीत. बाह्य गोष्टीमुळे हे रोग होतात. उदाहरणार्थ क्षय, कॉलरा, सर्दी, खोकला. आंतरिक गोष्टीमुळे हे रोग होतात. उदाहरणार्थ मधुमेह, कर्करोग, हृदयविकार. प्रश्न दुसरा, वेगळा शब्द ओळखा. अ. हिवताप, कावीळ, हत्तीरोग, डेंग्यू. उत्तर कावीळ. इतर आजार डासांमुळे होतात, त्यामुळे कावीळ हा शब्द वेगळा आहे. आ. प्लेग, एड्स, कॉलरा, क्षय. उत्तर एड्स. इतर जीवाणूजन्य रोग आहेत. प्रश्न 3, 1 ते 2 वाक्यात उत्तरे द्या. अ. संसर्गजन्य रोग पसरविणारे माध्यम कोणकोणते? उत्तर दूषित हवा, पाणी, अन्न किंवा कीटक व प्राणी यासारखे वाहक आणि मानव ही सर्व संसर्गजन्य रोग पसरवणारी माध्यमे आहेत. आ. असंसर्गजन्य रोगांची पाठाव्यतिरिक्त कोणती नावे तुम्हाला सांगता येतील? उत्तर दमा, मोतीबिंदू, किडनीचे रोग, संधिवात, वृद्धत्वात होणारा स्मृतिभ्रंश, उच्च रक्तदाब, अर्धशिशी म्हणजे मायग्रेन इत्यादी. ई. मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणे कोणती? उत्तर चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव, अतिरिक्त मानसिक ताणतणाव, संप्रेरकांचे अनियमित स्रवणे इत्यादी मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणे आहेत.
4. तर काय साध्य होईल? तर काय टाळता येईल? तर कोणत्या रोगांना आळा बसेल? अ. पाणी उकळून व गाळून पिणे. उत्तर काय साध्य होईल? पाणी स्वच्छ व निर्जंतुक होईल. काय टाळता येईल? संसर्गजन्य रोग. कोणत्या रोगांना आळा बसेल? कावीळ, अतिसार, पटकी, विषमज्वर या रोगांना आळा बसेल. आ. धूम्रपान, मद्यपान न करणे. उत्तर काय साध्य होईल? शरीरातील अवयव, फुफ्फुसे, यकृत स्वस्थ राहील. काय टाळता येईल? असंसर्गजन्य रोग. कोणत्या रोगांना आळा बसेल? कर्करोग व हृदयविकार या रोगांना आळा बसेल. ई. नियमित संतुलित आहार घेणे व व्यायाम करणे. उत्तर काय साध्य होईल? शरीर निरोगी तसेच वजन संतुलित राहील. काय टाळता येईल? संसर्गजन्य रोग. कोणत्या रोगांना आळा बसेल? हृदयविकार, मधुमेह. ई. रक्तदानापूर्वी रक्ताची योग्य प्रकारे तपासणी केली. उत्तर काय साध्य होईल? रोगाचे निदान होईल. काय टाळता येईल? रक्तामार्फत पसरणारे रोग. कोणत्या रोगांना आळा बसेल? HIV, dengue, हत्तीरोग या रोगांना आळा बसेल. प्रश्न 5. परिच्छेद वाचून प्रश्नांची उत्तरे द्या. गौरव 3 वर्षाचा आहे. तो व त्याचे कुटुंबीय साधारण वसाहतीत झोपडपट्टीत राहतात. सार्वजनिक शौचालय त्याच्या घराजवळच आहे. त्याच्या वडिलांना मद्यपानाची सवय आहे. त्याच्या आईला संतुलित आहाराचे महत्त्व नाही. वरील परिस्थितीत गौरवला कोणकोणते आजार उद्भवू शकतात? उत्तर वरील परिस्थितीत गौरवला विषमज्वर, कर्करोग, मधुमेह, अतिसार, कावीळ इत्यादी आजार उद्भवू शकतात. आ. त्याला किंवा त्याच्या पालकांना तुम्ही काय मदत कराल? उत्तर त्याला व त्याच्या पालकाला स्वच्छतेचे व व्यायामाचे महत्त्व पटवून देऊन त्यांच्या अभावाने होणाऱ्या आजाराबद्दल जागरूकता निर्माण करू.
ई. गौरवच्या वडिलांना कोणता आजार होण्याची शक्यता आहे? उत्तर, गौरवच्या वडिलांना यकृताचे व किडनीचे आजार तसेच कर्करोग होण्याची शक्यता आहे. 6. खालील रोगावरील प्रतिबंधात्मक उपाय लिहा. डेंग्यू. उत्तर, डेंग्यू या रोगावरील प्रतिबंधात्मक उपाय. 1. उद्रेकग्रस्त गावात शीघ्र ताप सर्वेक्षण करणे. 2. हिवतापासाठी रक्तनमुने गोळा करणे आणि त्याची तपासणी करणे. 3. रोगप्रतिकार शक्ती वाढवणे. 4. एडिस डासांची पैदास मानवनिर्मित टाक्यात होते म्हणून स्वच्छ पाणी झाकून ठेवणे म्हणजे एडिस डासाची पैदास होणार नाही. 5. आरोग्य शिक्षण देणे. आ. कर्करोग. उत्तर, कर्करोग या रोगावरील प्रतिबंधात्मक उपाय. 1. तंबाखू नियंत्रण किंवा परित्याग करणे. 2. मद्यपान सोडणे. 3. संतुलित व पौष्टिक आहार घेणे. 4. व्यायाम करणे व स्थूलपणा टाळणे. 5. आहारात मिठाचे प्रमाण कमी ठेवणे. 6. अवयवांचे वा शरीराचे स्वपरीक्षण करणे. ई. एड्स. उत्तर, एड्स या रोगावरील प्रतिबंधात्मक उपाय. सलूनमध्ये दाढी करून घेताना नवीन ब्लेड वापरले आहे का याची खात्री करून घ्यावी. 2. अंगावर गोंदवून घेताना नवीन सुया वापरल्या जातील याकडे लक्ष द्यावे. 3. रक्त घेण्यापूर्वी ते HIV संक्रमित नसल्याची खात्री करून घ्यावी. 4. इंजेक्शन घेण्यासाठी प्रत्येक वेळी नवीन सिरिंज आणि सुईचा वापर करावा. 5. लैंगिक संबंध ठेवताना योग्य ती सावधगिरी बाळगावी. लैंगिक शिक्षणाबद्दल जागरूकता निर्माण करावी. प्रश्न 7. महत्त्व स्पष्ट करा. अ. संतुलित आहार. उत्तर, ज्या आहारात सर्व पोषक द्रव्यांचा समावेश योग्य त्या प्रमाणात असतो अशा आहाराला संतुलित आहार असे म्हणतात. संतुलित आहार असेल तर कुपोषण होत नाही, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. संतुलित आहाराने वजन नियंत्रित राहून अनेक आजारांना आळा घालता येतो.
आ. व्यायाम, योगासने. उत्तर 1. शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी व्यायाम महत्त्वाचा आहे. 2. व्यायाम करणाऱ्या व्यक्तीचे शरीर व मन निरोगी राहते. 3. नियमित व्यायाम करणाऱ्यांची ऊर्जा पातळी चांगली असते व ते उत्तम कार्यक्षमतेने काम करू शकतात. 4. शरीरातील चयापचय क्रिया उत्तम चालत असते. 5. व्यायामाने व्यक्तीची हाडेही मजबूत असतात. 6. व्यायाम करणाऱ्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगली असते. प्रश्न 8. यादी करा. विषाणूजन्य रोग. उत्तर अतिसार, इबोला, कांजण्या, गालफुगी, घटसर्प, चिकनगुनिया, डांग्या खोकला, डेंग्यू ताप, धनुर्वात, स्वाईन फ्लू, देवी, गोवर, रुबेला, पोलिओ, रॅबिन, एड्स, हिवताप. आ. जीवाणूजन्य रोग. उत्तर विषमज्वर, पटकी, धनुर्वात, डांग्या खोकला, क्षयरोग, कुष्ठरोग, न्यूमोनिया, प्लेग. ई. कीटकामार्फत पसरणारे रोग. उत्तर chikungunya, dengue, malaria, Zika virus, plague, मुडदूस, हत्तीरोग, पिवळा ताप. ई. अनुवंशिकतेने येणारे रोग. उत्तर sickle cell anaemia, cystic fibrosis, Marfan syndrome, Huntington's रोग, हृदयरोग, उच्च रक्तदाब, कर्करोग, स्थूलत्व, मधुमेह. प्रश्न 9. कर्करोगावरील आधुनिक निदान व वैद्यकीय उपचार पद्धतीविषयी माहिती लिहा. उत्तर कर्करोगाचे निदान करण्यासाठी पुढील पद्धती वापरतात. Tissue diagnosis, CT scan, MRI scan, mammography, biopsy इत्यादी या तंत्राचा वापर करून कर्करोगाचे निदान करण्यात येते. उपचारामध्ये रसायनोपचार, किरणोपचार, शल्यचिकित्सा या पद्धती जास्त प्रमाणात वापरल्या जातात. त्याचबरोबर रोबोटिक सर्जरी, लॅप्रोस्कोपिक सर्जरी अशा उपचार पद्धती देखील आहेत.
10. तुमच्या घरी असणाऱ्या औषधांची नावे व त्यातील घटक लिहा व त्यांची यादी करा. औषधे व घटक: विक्स वेपोरब, कापूस, निलगिरी तेल, मिथॉल, क्रोसिन, पॅरासिटामोल, रॅन्टॅक, रॅनिटिडिन, P500, paracetamol, Levocetium, levocetirizine, montelukast, Zerodol P, aceclofenac, Sensiclav 625, Amoxiclav, Rabemac, rabeprazole.